अवधूत चिंतन श्री गुरुदेवदत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आज आपण स्वामींची नित्यसेवा कशी व कशासाठी म्हणजेच का करावी हे जाणून घेणार आहोत. बघा, नित्य म्हणजे सातत्य. आपल्या सेवेत सातत्य हे असायलाच हवं. तर नित्यसेवेला सुरुवात करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या घराच्या आसपास स्वामी महाराजांचं केंद्र असेल तेथे तुम्हाला जायचं आहे. जाताना सोबत एक नारळ, खडीसाखर, काही फुले, 2 अगरबत्ती घेऊन जायचं. गेल्यानंतर स्वामींना त्रिवार मुजरा करायचा, नमस्कार करायचा आणि तुम्ही सोबत नेलेलं एक नारळ, खडीसाखर, फुले, अगरबत्ती स्वामींना अर्पण करायचं आणि स्वामींना सांगा, स्वामी माऊली, मला तुमच्या सेवेत घ्या, मी आजपासून नित्यसेवा करीत आहे, ती माझ्याकडून तुम्ही निर्विघ्नपणे करून घ्या. दिंडोरी प्रणित स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये नित्यसेवा मंत्र स्तोत्र ही पोथी आणि श्री स्वामी चरित्र सारामृत हे दोन्ही ग्रंथ मिळतात, ते तिथून तुम्हाला येताना घेऊन यायचे, कारण नित्यसेवा करायला आपल्याला हे दोन्ही ग्रंथ हवे आहेत. तर बघा मैत्रिणींनो, नित्यसेवेचं काय महत्त्व आहे. जसे महाभारतातील कुंतीपुत्र कर्णाला कवच कुंडल होते, तसेच माऊलींनी आपल्यासाठी नित्यसेवेच्या रूपाने कवच कुंडल दिले आहेत. नित्यसेवा ही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी केली जाते, परंतु शक्यतो सकाळी देवघरात स्वामींसमोर बसून सर्वात महत्त्वाचं बघा, तुमच्या देवघरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असणं गरजेचं आहे. स्वामींचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये असायलाच पाहिजे. अगदी छोटा फोटो असेल तरीही चालेल, काही हरकत नाही. मात्र स्वामींचा फोटो नसेल तर आजच घेऊन या, केंद्रामध्ये मिळतो. तर सकाळी नित्यसेवा केल्याने दिवसभर आपल्यासाठी नित्यसेवा ही कवच कुंडल बनून राहते. नित्यसेवेमध्ये सुरुवातीला श्री स्वामी स्तवन पठण करायचं आहे. नंतर श्री स्वामी चरित्र सारामृताचे क्रमशः 3 अध्याय, म्हणजे बघा आज गुरुवारी मी सेवेला सुरुवात करणार आहे, तर मग मी पहिल्या दिवशी पहिला, दुसरा आणि तिसरा, 1, 2, 3 असे 3 अध्याय पठण करेल. नंतर शुक्रवारी म्हणजेच दुसऱ्या दिवशी 4, 5, 6, शनिवारी 7, 8, 9 असे अध्याय मी पठण करेल. रविवारी 10, 11, 12, सोमवारी 13, 14, 15 असे मी अध्याय पठण करेल. नंतर मंगळवारी 16, 17, 18 आणि बुधवारी 19, 20, 21 संपले आपले अध्याय. असे आपले 7 दिवसात एक स्वामीचरित्र सारामृताचे पारायण म्हणजेच पाठ पूर्ण होतो. आता स्वामीचरित्र सारामृताचे एक संपूर्ण पारायण करणे म्हणजे एक पाठ करणे होय. ठीक आहे. आता हे 3 अध्याय कशासाठी पठण करतात ते आपण बघूयात. बघा, पहिला अध्याय असतो भूतकाळासाठी, पूर्व कुकर्म नष्ट होण्यासाठी पहिला अध्यायाचे पठण करतात. दुसरा अध्याय असतो वर्तमान काळासाठी. वर्तमान काळामध्ये सद्बुद्धी व चांगले कर्म घडण्यासाठी दुसऱ्या अध्यायाचे पठण केले जाते. आणि तिसरा अध्याय असतो भविष्य काळासाठी, भविष्य उज्ज्वल होण्यासाठी तिसऱ्या अध्यायाचे पठण केले जाते. तर यासाठी या 3 अध्यायाचे पठण करावे. नंतर श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राच्या 11 माळीचा जप करायचा आहे.
11 माळी जप का करावा तर सांगते. पहिली माळ गुरूंसाठी, दुसरी माळ मातेसाठी, तिसरी माळ पित्यासाठी, चौथी माळ पित्रांसाठी आणि पुढील 6 माळी षडरिपूसाठी, म्हणजेच काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर आणि फक्त 11वी माळ ही स्वतःसाठी असते. कारण आपली पायरी ही 11वी आहे. गुरुपासून अनुक्रम प्रत्येक माळ त्यांच्या चरणी अर्पण करत जावी लागते, नंतर आपले काम होते. कारण षडरिपू आपल्या आध्यात्मिक मार्गामध्ये बाधा आणण्याचे काम करत असतात, म्हणून या 11 माळीचा जप असतो. पण तुम्ही स्वामी सेवेत नवीन आहात, घरात लहान मुलं आहेत, ताई वेळ मिळत नाही, शक्य होत नाही, तर मग काय करा, 2 माळींचा जप करा. मात्र एकदम मनोभावे, श्रद्धेने, एकाग्र चित्ताने तुम्ही जप करा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा शांत जप करा. नंतर काय करायचं तुम्हाला, जेव्हा तुम्ही घरातली कामं कराल तेव्हा सतत जप सुरू ठेवायचा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वयंपाक करताना, झाडताना, कपडे धुताना जसं शक्य होईल तसा जप तुम्हाला करायचा आहे. हातामध्ये काम आणि मुखामध्ये नाम असं तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे. नंतर एक वेळ तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणजे भक्ताला तारून नेणारा. मी स्क्रीनवरती देते, तो तुम्ही बघू शकता. आता सुरुवातीला इतकी सेवा करा, नंतर हळूहळू सेवा वाढवा, कमी करायची नाही, सेवा वाढवायची. कशी सांगते. एक माळ जप गायत्री मंत्राचा करायचा, 24 वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा, 24 वेळा नवार्णव मंत्र म्हणायचा, 24 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणायचा. एक वेळ संध्याकाळी दिवे लागल्यानंतर कालभैरवाष्टक पठण करावं. घरातली वाईट बाधा, शत्रुपीडा, नकारात्मकता, वाईट ऊर्जा, इडापिडा बाहेर जाते, म्हणून कालभैरवाष्टक पठण करावं. ही नित्यसेवा म्हणजे स्वामींनी दिलेले कवच कुंडल होय. ही सेवा केल्याने महाराज आपलं संरक्षण करतात. मला वाटतं मी साध्या सोप्या पद्धतीने स्वामी महाराजांची नित्यसेवा कशी करावी व का करावी हे सांगितले आहे. तरीही काही अडचण वाटली तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तर सर्व माझ्या मैत्रिणींना सांगेन, स्वामी सेवेत या, मनापासून पूर्ण श्रद्धेने विश्वासाने स्वामी सेवा करा. स्वामी सेवा करत असताना दृढ विश्वास, मनाच्या तळमळीने केलेली सेवा आणि विश्वास असेल तर प्रचिती नक्की येईल. माझा स्वतःचा अनुभव सांगते. स्वामी परीक्षा घेतात पण हात कधीच सोडत नाहीत. तर काही झालं, काही अडचण आली तरी स्वामी आहेत असा तुमचा विश्वास असायला पाहिजे. स्वामी हात कधीच सोडत नाहीत. तर चला पुन्हा एकदा सांगते, स्वामी सेवेत या, स्वामी सेवा करा, टिकून राहा आणि नवीन सेवेकरी घडवा. एक वेळ जरी आपण स्वामींचं नाम घेतलं तरी ते व्याजासकट स्वामी परत करतात. एवढी पावर आहे स्वामी नाम जपात.
तर बघा, सेवेकरी का व्हायचं? तर आयुष्यात येणाऱ्या अनेक समस्या, गंडांतर, दुःख सेवेकऱ्यांचं महाराज त्वरित निवारण करतात, म्हणून सेवेकरी व्हायचं असतं. तर चला मग आजचा व्हिडिओ येथेच एंड करते. वेडी वाकडी माझी सेवा स्वीकारावी स्वामी देवा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.